रामकृष्ण हरी. राजमाता जिजाऊ महिला आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था ही आळंदीमध्ये पद्मावती रोडला स्थित आहे आणि संस्थेच्या समोरच पद्मावती मातेचे मंदिर आहे आणि संस्थेला लागूनच शाळा आहे, जी पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, जिथे सेमी आणि मराठी दोन्ही माध्यम शिकवले जातात. आपली संस्था ही आळंदीमधील सर्वात मोठी मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे, जी वीस गुंठेमध्ये विस्तारलेली आहे. आपल्या संस्थेचं पहिलं वैशिष्ट्य असं आहे की मुलींचं संरक्षण. त्यासाठी आम्ही संस्थेच्या गेटवरती सिक्युरिटी गार्ड तैनात केलेला आहे, जेणेकरून संस्थेच्या गेटमध्ये कुठलाही अनोळखी व्यक्ती प्रवेश करू शकत नाही. चला तर मग आपली संस्था आतून कशी आहेत बघूया. संस्थेमध्ये आत येताच पहिल्यांदा मुलींना एन रजिस्टरमध्ये एंट्री करावी लागते. तसं तर विनाकारण मुलींना गेटच्या बाहेर जायला एंट्री नाहीये, पण शाळेमध्ये जाताना आणि शाळेतून आल्यावरती रजिस्टरमध्ये एंट्री करणं अनिवार्य आहे. तर हा आहे आपला भव्य दिव्य हरिपाठाचा हॉल, जिथे सगळे क्लासेस नित्यनेमाने घेतले जातात.
फोन करतो.
तर हे आहे आपल्या संस्थेचं वेळापत्रक. या वेळापत्रकानुसारच मुलींचा नित्यनेमाचा पाठ आणि क्लासेस होतात. चला तर मग आता पाहूयात संस्थेचे शिक्षक वृंद. आपल्या संस्थेचे संस्थापक हरिभक्त पारायण अंजनाताई महाराज जगताप आहेत आणि संस्थेच्या अध्यक्ष हरिभक्त पारायण राधिकाताई सालपुरे आहेत. संस्थेमध्ये एकूण सात शिक्षक आहेत, जे प्रत्येकी वेगवेगळा विषय शिकवतात. संस्थेमध्ये मुलींसाठी मोफत वैद्यकीय सेवा ही डॉक्टर भक्तिताई सालपुरे यांच्याकडून केली जाते. तर आता तुम्ही पाहू शकतात, ह्या आहेत आपल्या संस्थेच्या महत्त्वाच्या सूचना. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे पुरुषांना आत येण्यामध्ये सक्त मनाई आहे आणि बाकीच्या सूचना आपण पाहू शकता. तर ही आहे आपली सीसीटीव्ही सर्व्हिलन्स रूम. मुलींच्या संरक्षणासाठी संस्थेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. चला तर मग पाहूयात मुलींची राहण्याची सोय. तर हा आहे पहिला हॉल. आपण पाहू शकता मुली इथे अभ्यास करत आहेत. मुलींची प्रत्येकीची पेटी आणि त्यासमोर त्यांचं अभ्यासाचं सामान असं ठेवलं जातं.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी राम कृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
चला तर मग पाहूयात मुलींचा हॉल क्रमांक दोन. संस्थेमध्ये मुलींच्या राहण्यासाठी अतिशय प्रश-, प्रशस्त असे मोठे हॉल आहेत, जेणेकरून मुलींना अडचण न होता मुली व्यवस्थित राहू शकतात.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
आपल्या संस्थेमध्ये बेड सिस्टीम देखील आहे, जिथे प्रत्येक विद्यार्थिनीला सेपरेट लॉकर दिले जाते.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
मुलींसाठी अभ्यास करण्यासाठी स्टडी, स्टडी टेबल देखील अवेलेबल आहे.
हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
तर हा आहे आपल्या बेड सिस्टीमचा हॉल, तुम्ही पाहू शकता.
हरी. हा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
तर आता आपण आलेलो आहोत रूम क्रमांक एक मध्ये. तर आपल्या संस्थेमध्ये प्रत्येक आठ ते दहा मुलींसाठी एक सेपरेट रूम दिले, दिली जाते, जेणेकरून मुलींना अभ्यासासाठी पोषक असे वातावरण मिळते आणि प्रत्येक मुलीचा व्यवस्थित अभ्यास होतो.
कृष्ण हरी
तर
हरी हरी राम कृष्ण हरी जय जय
ही आहे आपली रूम क्रमांक दोन.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
तुम्ही पाहू शकता सर्व मुली कशा अभ्यास करत आहेत. ही आहे
हा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी राम कृष्ण हरी जय जय
आहेत. ही आहे आपली रूम क्रमांक तीन. तर अशा आपल्या संस्थेमध्ये चार रूम आणि तीन भव्य दिव्य हॉल आहेत आणि मुलींसाठी अशी भव्य दिव्य आणि व्य-, एकदम व्यवस्थित स-, सोय म्हणजे फक्त आपल्या संस्थेमध्ये आहे.
कृष्ण हरी,
चला तर मग आता पाहूयात संस्थेच्या मुलींसाठीच्या सुविधा.
जय जय राम कृष्ण
मुलीं-, मुलींना आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय आहे.
कृष्ण हरी.
पिण्याच्या पाण्यासाठी संस्थेमध्ये मोठा प्युरिफिकेशन प्लांट आहे, करून मुलींना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळते.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
संस्थेमध्ये संस्थेच्या संस्थापक आणि अध्यक्षा सोडल्या तर तीन महिला तैनात केलेल्या आहेत, ज्या चोवीस तास मुलींसोबत असतात आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवतात. तसेच संस्थेमध्ये मुलींचे जेवणाची सोय म्हणजे एक टाइम नाश्ता, दोन टाइम जेवण असतं. अगदी मुलींना गरम गरम जेवण मिळते. तर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमच्या मुलीला शालेय शिक्षणासोबतच आध्यात्मिक शिक्षण द्यायचे आहे, तर तुम्ही तुमच्या मुलीला योग्य ठिकाणी टाका. तिथे ती स सुरक्षित राहील आणि सर्व शिक्षण घेईल. जर तुम्हाला आमच्या संस्थेमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल.